श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. पाणी आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय जाणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय जाणार नाही. पाणी न देणाऱ्यांचं करायचं काय? खालती डोकी वरती पाय. पाणी न देणाऱ्यांचं करायचं काय? खालती डोकी वरती पाय. पाणी आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
त्याचबरोबर आपण बघू शकतात सवादे ग्रामपंचायतचे सरपंच आहे आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊ. काय बोलणार आपण सर?
ही जे आता योजना चालू आहे आणि जल जीवन हर घर घर आणि हर घर नल जल असे काही योजना आहे आणि ती शासनाने योग्य रीतीने काही केंद्राने हा पैसासुद्धा दिलेला आहे, त्याला मुदत झालेला आहे, संपलेला आहे. ते याची योजनेची काय एवढ्या एवढ्या योजने याच्यामध्ये झाली पाहिजे कालावधीमध्ये, परंतु ते काय असू दे, ठेकेदाराच्या हलगर्जीपणा असे किंवा कुठल्या विलंबनामुळे ही योजना झाली नाही. त्या योजनेसाठी आज श्रमजीवीच्या माध्यमातून आमच्या सवादे गाव ग्रामपंचायतीमध्ये मोर्चा काढलेला आहे, त्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि त्याच्या आंदोलनामध्ये त्यांनी प्रत्यक्ष पाहिले काय कामाचा दर्जा कसा आहे, कुठे कुठलं काम कुठच्या स्टेपला आहे, त्याच्या निदर्शनात त्यांनी अगदी अशा ह्या माझ्या गावातल्या महिलासुद्धा आहेत त्यांच्या संगती आलेल्या, त्यांनी अगदी असं पाहिलेलं आहे, काही निकृष्ट दर्जाचं काम त्याच्या निदर्शनात आलेलं आहे.
याच्या अगोदर तुम्ही त्यांच्याशी संपर्क केला का? जो अधिकारी आहे ते किंवा ठेकेदार आहे यांच्याशी संपर्क केला का? त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
जो ठेकेदार आहे त्या जे ठेकेदार म्हणण्यापेक्षा जे कामगार होते हे आमच्या गावातलेच कामगार होते, त्यांना मी त्या पद्धतीने बोललो होतो सुद्धा एक वेळेला काय बाबा हे काम आपल्या गावातलेच आहे आणि जेणेकरून कशी योजना आपल्या गावातली टिकेल त्याच पद्धतीने तुम्ही काम करा, असे मी त्यांच्याशी बोललो होतो.
आपण बघू शकतात एक लोकप्रतिनिधी हा त्यांच्याशी